नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जिथे आज सर्वत्र जे आहे प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार जो आहे, इच्छुक जो आहे, तो आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी तो आपले म्हणजे नशीब आजमावत आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 13मध्ये दुर्गादास खाडे हे जे आहे ते या प्रभागातील समस्या दूर करण्यासाठी याच्यामध्ये इच्छुक आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलू की नक्की त्यांना कशा प्रकारे ते या समस्या सोडतात. तर दुर्गेश भाऊ, आपण काय सांगाल की काय समस्या आहेत आणि आपण कशासाठी?
आपला जो प्रभाग आहे, प्रभाग नंबर 13, प्रभाग नंबर 13मध्ये यमुनानगर, निगडी आणि पूर्ण संपूर्ण वॉटर स्कीम असा प्रभाग आहे. तर एक प्रभाग क्रमांक 13कडे जे दुर्लक्ष झालेलं आहे 30 वर्षापासून, त्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्या आमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी, कारण वॉटर स्कीम माझं आहे, मी वॉटर स्कीमचा आहे आणि येथील जनता आणि येथील सर्व नागरिक माझे आहेत, हे आमचे एक कुटुंब आहे. म्हणून मी या प्रभागामध्ये एक आपला प्रतिनिधी होण्यासाठी येत आहे. अनेक नगरसेवक होऊन गेले, पण कोणी आमच्या प्रभागाकडे दुर्लक्षच केलेलं आहे. इथं गार्डन नाही आहेत, हॉस्पिटल नाही आहे, इथं मंडई नाही आहे, इथं स्विमिंग टँक नाही आहे. जर स्पर्धा परीक्षा करायची असेल, पोलीस भरतीचं वगैरे करायचं असेल, तर आम्हाला इथून धिंगरा मैदानाला जावं लागतं. तर इथं पण एक मैदान व्हावं आणि जर आपल्याला जर स्पर्धा परीक्षेचा जर अभ्यास करायचा असेल तर वाचनालयासाठी बाहेर बाहेर जावं लागतं. यमुनानगरमध्ये एक आहे वाचनालय, पण ते पण लिमिटेड लोक असतात. तर तेच वाचनालय हे आपण प्रभागात आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे. सुसज्ज असं हॉस्पिटल करण्याचा आमचा मानस आहे की जेणेकरून ह्या प्रभागातील लोकांना इथंच सर्व प्रकारे उपचार मिळावा. आणि जे महिला आहेत, महिलांसाठी इथं प्रसूतीगृह आहे, ते पण छोटं आहे, ते पण अद्ययावत करून ते मोठं सुसज्ज असं करण्यात यावं. सोनोग्राफीचे मशनी, MRI वगैरे करण्यासाठी ज्या काही मशनी असतील ते आपल्या प्रभागामध्ये उपलब्ध करून देऊ. पण हे आपण कोणाला भांडून होणार नाही. तर इथल्या मतदार राजाला माझी विनंती आहे, मी आणि माझी बहीण गंगा सूरज डोंगरे खाडे, आम्हाला दोघांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा, जेणेकरून आपला प्रतिनिधी, आपल्या वॉटर स्कीममध्ये राहणारा प्रतिनिधी हा या आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन तिथून आपल्याला जे काही सुविधा आणता येतील ते आपण सुविधा इथं आणू आणि इथील प्रत्येक झोपडपट्टी धारकाला त्याच्या हक्काचं घर भेटण्यासाठी आम्ही भांडत राहू. इथं जे लोक 25 ते 30 वर्षापासून झोपड्यात राहतात ते त्यांचा कुठल्याही पुरेपूर अशा सुविधा भेटत नाहीत. लाईटी नाहीत, पाण्याच्या समस्या आहेत, गुन्हेगारी आहे, अवैध धंदे आहेत. ह्या सर्व अवैध धंदे कोणाचेही असले तरी आम्ही ते बंद करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. प्रभाग आपला गुन्हेगार मुक्त, स्वच्छता आणि संपूर्ण झोपडपट्टी मुक्त करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी आपल्या मतदार राजांना माझी विनंती राहील. मी एक आमचा वडार समाज आहे इथं 4 ते 5 हजार, तर त्यांच्यासाठीही मी आपल्या जो काय समस्या आहेत ते आपण महानगरपालिकेत मांडून आपल्यासाठी एक प्रशस्त हॉल व इथल्या समस्त समस्त लोकांना एक लग्नासाठी मंगल कार्यालय जे नगरपालिकेतर्फे स्वस्तात होईल आणि इथं <clears throat> ज्या काही समस्यांचे भंडीमार आहे, समस्यांचा महापूर आहे, तो पूर्ण हटवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यासाठी मी आपल्या सर्व मतदारांना येत्या 15 तारखेला जो काही इलेक्शनचा होईल त्यासाठी मी त्यांना विनंती करेल, आम्ही दोघा भाऊ बहिणींना त्यांनी आम्हाला प्रतिनिधी म्हणून आपल्या नगरपालिकेत पाठवावे ही विनंती.
तर त्याचप्रमाणे दुर्गेश भाऊ यांच्यासोबत त्यांच्या भगिनी ज्या आहेत त्याही या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याही त्या रिंगणामध्ये थांबलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याशी विचारू की त्यांना विचारू की त्यांचं काय मानस आहे. तर ताई, आपलं काय मानस आहे, आपण काय म्हणून उभं राहाल?
नमस्कार, माझं नाव गंगा सुरत डोंगरे खाडे. मी प्रभाग क्रमांक 13 OBC महिला ब गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. सेक्टर नंबर 22 मध्ये गेल्या 30 वर्षापासून काही म्हणजे बदल झाला नाही. भरपूर समस्यांनी हे ग्रासलेले सेक्टर नंबर 22, वटा स्कीम, निगडी गावठाण, यमुनानगर, मिलिंद नगर या ठिकाणी भरपूर समस्या आहेत. तर प्रत्येक समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होऊन गेले, त्यांच्या पायावर पाय ठेवून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करीन. आणि इथल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी प्रचंड बहुमताने विजयी करून आम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी करून सभासद म्हणून पुढे पाठवण्यात यावे.